उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
राज्य परिवहन महामंडळाच्या धुळे आगाराच्या शिरपूर dhule शिवशाही बस शहरातील संतोषी माता चौकात बंद पडली. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. धुळे आगाराच्या अनेक बसेसची परिस्थिती खराब असल्यामुळे प्रवाशांना त्यातूनच प्रवास करावा लागत आहे. अनेक गाड्यांची सीटं खराब आहेत, तर काहींच्या खिडक्यांच्या काचा निघालेल्या आहेत. काही पावसाळ्यात गळत देखील असल्याचा प्रकार समोर आला आहे. तरी देखील धुळे आगाराच्या वतीने बसेस दुरुस्ती केल्या जात नाहीत. अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या देखील महामार्गावर बंद पडत असल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. या नादुरुस्त बस बाहेर पाठवून प्रवाशांसह चालक वाहकाचे हाल करू नका, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यापूर्वी देखील साक्री तालुक्यात बसेसचे मागील टायर निघून पडल्यामुळे जवळपास 30 ते 35 प्रवासी जखमी झाल्याची घटना काही दिवसांपूर्वीच उघडकीस आली होती. तसेच काल लळिंग घाटात बसचे टायर फुटल्याने प्रवाशांच्या थोडक्यात जीव बचावल्याची घटना उघडकीस आली होती. आणि त्यातच आज देखील संतोषी माता चौक परिसरामध्ये भर रस्त्यात बस बंद पडल्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला आहे. त्यामुळे ST प्रवाशांनी या जुन्या झालेल्या बसेस जमा करून नव्या बसेस रस्त्यावर उतराव्यात, अशी मागणी यावेळी मनसेच्या वतीने करण्यात आली आहे. ST प्रशासनाने याची दखल न घेतल्यास आगामी काळात जनआंदोलन छेडण्याचा इशारा देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी जितेंद्र श्रीराम बैसाने, महाराष्ट्र नवनिर्माण समाज बीड जिल्हा अध्यक्ष. आज आपण पाहतात की आपले महाराष्ट्राची बस व्यवस्था महानगर काय आहे. इथं आज संतोषी माता चौकात ही बस बंद पडलेली आहे आणि मेन रस्त्यामध्ये बंद पडल्या असताना हे आपण बसेसही बघू शकता. या बसेसची आज अशी दैनंदिन अवस्था आहे की भविष्यात या बसेसचं लक्ष देणार कोण? खालच्या अधिकारी या बसेसचं काही लक्ष देणार का? फिटनेस सर्टिफिकेट बघणार आहे का? आणि राहिलं महापरिवहन ST महामंडळ, या बसेसला तात्काळ तुम्ही जमा करा आणि जनतेचा आणि जे ड्रायव्हर वगैरे जे कंडक्टर आहे त्यांच्या जीवाशी खेळू नका, ही आमची नम्र विनंती आहे. अन्यथा नानासो आम्हाला मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल. आणि हे जी परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये कधी टायर फुटून जाता, कधी कोणाचा दवाखान्याचा विषय राहिला, कधी कोणाला मंत्रालयात जावं लागतं आणि त्यामुळे जर या बसेस अर्ध्या रस्त्यामध्ये फेल झाल्या, आता तुम्ही साक्रीमध्ये बघू शकता 14 ते 54 लोक जखमी झालेले आहेत. हां, मग ह्या बसेसमुळे करणार काय? ह्या बसेस असं अर्ध्या रस्त्यामध्ये यांचं फिटनेस सर्टिफिकेट नाही आहे, तर यांना लवकरात लवकर फिटनेस सर्टिफिकेट देऊन यांना जमा करा. जसं तुम्ही RTO वगैरे अधिकारी, जसे तुम्ही रिक्षाचे फिटनेस सर्टिफिकेट मागता, गाडीचे फिटनेस सर्टिफिकेट मागता, याचेही फिटनेस सर्टिफिकेट घ्या आणि यांना तात्काळ तात्काळ जमा करावा. आणि महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे व जिल्हाधिकाऱ्यांना व परिवहन मंत्र्यांना पण विनंती आहे की लवकरात लवकर नवीन बसेस सुरुवात करावी, अन्यथा नाल्यासो असं किती लोकांच्या जीवनाशी आपण खेळणार आहेत. आणि जे बिचारे ड्रायव्हर आहेत ते काय करणार आहे, कंडक्टर काय करणार आहे, त्यांची फिटनेस सर्टिफिकेट बघा, या गाड्या तुम्ही बघू शकता. हा, लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही जन आंदोलन करू आणि सर्व जनता रस्त्यावर उतरेल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.